सोलापुरातील सराईत गुन्हेगार गणेश कल्लप्पा माशाळकर याला सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आलं.
आगामी काळात विविध जाती धर्माचे सण उत्सव, मिरवणुका आणि लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं सोलापूर शहर आणि परिसरात कोणत्याही प्रकारचे अनुचित प्रकार घडू नयेत म्हणून शहरात कायदा व सुव्यवस्था तसंच शांतता अबाधित राहण्याच्या उद्देशानं विजापूर नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणि इतर पोलीस ठाण्यांच्या हद्दीत तसंच सोलापूर लोहमार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीत सराईत गुन्हे करणारा गुन्हेगार गणेश कल्लप्पा माशाळकर वय चोवीस, राहणार लिमयेवाडी, साई मंदिराजवळ, रामवाडी, सोलापूर हा गुंडगिरी करणं, शिवीगाळ, दमदाटी आणि मारहाण करून दहशत निर्माण करणं, परिसरातील लोकांच्या मालमत्तेस हानी पोहोचवणं अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाचे गुन्हे करत आला आहे. त्याच्यावर सहा गुन्हे दाखल आहेत. त्याच्याविरुद्ध महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम सत्तावन्न एक अ प्रमाणे पोलीस उपायुक्त परिमंडळ यांचे आदेश पारित झाले होते. त्याला विजापूर नाका पोलीस ठाण्याकडून ताब्यात घेऊन सोलापूर आणि धाराशिव या दोन जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी तडीपार करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त परिमंडळ विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त विभाग दोन अजय परमार, विजापूर नाका पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शहाजी पवार, दुय्यम पोलीस निरीक्षक संगीता पाटील, पोलीस उपनिरीक्षक मुकेश गायकवाड, पोलीस कॉन्स्टेबल रमेश कोरसेगाव यांनी बजावली.